नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चाललंय बघा. आज मका भिजवायचं माझ्याकडे आलंय. घरी बायका बघा पोळ्या करते त्या. आज विहिरीचं पाणी पुजायचं आहे, त्यानिमित्तानं दोन किलो डाळ गाठल्या घरी. ते पोळ्याचा प्रोग्राम चालू आहे घरात. मग आपली मका आली पाण्याला, मग पाणी लावले बघा. कशा आली या मका नक्की सांगा. ही वरच्या शेतातली मका आहे बघा. बघा ही ही आपली मका आहे. पाताळ उताळ झाली पण आपली बरी आहे, ठाम चांगला आहे इथं. आणि खाली आहे ती तो का ती ज्वारी आहे खालचं, ती एकदम ह्या मका खालचं दिसते का, ते आपली ज्वारी असं लांबडा दिसाया. आणि ती घर दिसतंय त्या साईडला जवळ, ती लांब दिसते का, ते आपलं घर आहे तिथं. तिथली जर मका लय जोरात हाया. एक तुकडे बिघडायला लागलो ती पण आलंय बरं का, जुळून एक नंबरला आलं. या युरिया टाकतोय, अर्धा वापा पाणी आला का मागणं एक पाटीभर युरिया टाकतोय. या इकडंच बसत नाही, या पानावरून जातं. या थोडं पाणी अर्धा बरोबर भिजलं का मागणी एक पाटी आपलं पाण्यात युरिया टाकायचा, जाते सगळीकडे जातं. या पाण्याद्वारे सगळीकडे मिसळून जाते, इसकाडा लागत नाही आणि काय नाही. उताराचं रान आहे मुरमाचं दिसतंय बघा व्यवस्थित. बघा आता इथं आलं पाणी. आज आबाळ जरा खरा वाटलं या, उकाडाच आहे बघा. रात्री थंड कसली सुद्धा नव्हती आणि आज दिवसभर आबाळ आलंय हो काही, उकाडतंय मांदाळ आज. तिथं चिंबोर आहे बघा आपला, दिसलं का त्या कोपऱ्यात, ते आहे चुलत्याचं घर, ते चिंबोर आपला. ह्याच्यावरचं ह्या मकाच्या वरचं जे तुकडा आहे का त्यात भुईमुंग आहे बघा. या मकाच्या वरच्या तुकड्यात भुईमुंग आहे बघा. हवा हेतवर ह्या तुरीपर्यंत भुईमुंग आहे. आपला हिस्सा मधला आहे, पलीकडचा थोरल्या चुलत्याचा आहे आणि इकडचा ही तुरीचा धाकट्या चुलत्याचा आहे. पावणे दोन एकर आहे बघा इथं शेती. लय म्हणजे लय आज दमछाक व्हायला लागली या. उकाडाच माहिती आहे, वारं कसलं सुद्धा नाही, लय बेकार उकाडतंय. वाऱ्याचं पान सुद्धा हलत नाही, इतकं जोरात आबाळ आलं या. पहिला ढगच्या ढग आल्या, पाऊस धावतोय. मग आता काय खरं काय माहिती त्याचं, एक दोन दिवसात हाय म्हणते ती पाऊस, काय माहीत. भुईमुंग पण आपला थंडी पडली बरं का, परत भुईमुंग पण आपला चांगला एक नंबर उगवून आला आहे बघा वरच्या साईडला. तुम्हाला पण मोठा झाल्यानं धावतो. आता त्या भुईमुगाला आपल्याला हे करायचं आहे, ड्रिप करायची आहे. नळ्या बिळ्या आणून जरा साहित्य आणून ड्रिप करून टाकायचं आहे. जितकं पोकळ रान राहील तितकं मग ती चांगलं पिकतंय बघा. शेंगा जास्त लागते त्या. पाणी देऊन उपयोग नाही, पाण्याची पण बचत होते. दार धरायचा तास वाटतोय. एक चार पाच हजाराचं बंडल आणलं. पायपा पण आहे आपल्याकडं, दोन इंची पाईप आहे त्या वर शेताकडे नेलेले बघा, तिकडे पाईप आहे ते आपल्याकडं अजून. मग त्यातल्याच एक पाच सहा पायपा लागतील जोडून, काय साहित्य लागते ते डिपर बिपर सगळं आणून हातरून टाकू आपलं. काय इनलाईन टाकावं काय कळणं झालं. इनलाईन बरीच जण म्हणते इनलाईन टाका, इनलाईनला मी चांगलं पाणी पडतं या.
ही मका पूर्ण वाया गेलती, पूर्ण म्हणजे पूर्ण. काय झालं होतं माहिती आहे का, वाळलीच पेरली होती आणि दुसऱ्या दिवशी पाणी द्यायचं म्हणलं ती पाईपलाईनचा नवीन पाईपलाईन करायचा राडा झाला. त्यात गेलं पंधरा दिवस, त्यात एक बुरंगाट पडलं आपलं बारीक बारीक थुईगत, त्यातच निमार्द उगवलं. पण अजून एक बुरंगाट पडलं, परत आता त्यात निमार्द उगवलं आणि परत पाणी दिलं आम्ही पाईपलाईन झाल्यानंतर, त्यातनं मग बारीक सारीक मग त्यामुळे बारीक मोठी बारीक मोठी मका दिसतीय. आणि ही काय आपण हलकी पिशवी सातशे आठशे पेरली होती जनावराला, ह्यालाच जनावरासाठीच खास पेरले बघा ही. आणि घरापासले जे आहे ती सोळाशेवाल्या पिशव्या पेरले त्या, काय हो दोन चार ठिकी होतील ती होतील म्हणलं, त्यात एक चार चार पिशव्या पडल्या बघा. पाच दहा पोती काय दहा वीस होतील ती होतील आपली, भरडा बिरडा लागतोय जनावराला. असं निवांत भिजत जातं या. हाय का तुमचा असं उतारा रान मुरमास हाया. शी जर रान काळ्या मातीचं रान असलं ना नाळवं पडत येतं, पण ह्या मुरमाया रानात नाळवं पडत नाही तर किती बिन पाणी असलं तरी. काळ्या रानात मात्र खाळ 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 नाळवं पडत येतं. ह्यातली दगाड अजून येचार लोक आहे, अजून दगाड तसं आहे काय काय प्रत्येक नांगरटीला दगाड निघतात. माळाचे रानं म्हणल्यानंतर अशीच होते बघा, दगाड ही येतातच रानातनं. आता ह्या वेळेस आता पूर्ण ही नार मका निघली, रान नांगराच्या आधी सगळं बघा टोटल दगाड इचून घ्यायचं आधी, आणि मगच ह्याला नांगरटी करायची, खत घालायचं आहे. ह्या रानाला खत नाही आता दो दोन चार वर्ष झालं. आता ह्या वर्षी तीन डम्पिंग खत घालायचं आणि खाली पिन जुळलं काय झुर्र करतंय, त्यात पण एक दोन तीन डम्पिंग खत घालायचा. आणि इकडे शेंगाला तर भुईमुगाला तर खत त्या दिवशी घातला या, दोन डम्पिंग खत घातलं, त्यामुळे त्याचा काहीच विषय नाही. फक्त आता ज्वारीचा आणि मकाचा जे आहे दोन प्लॉट आहेत त्याला एक तीन तीन खेपा टाकल्या, दोन तीन वर्ष बघायचं टेन्शन नाही पुन्हा. वपा आलाय बघायला बघा, आता वर जायचं ना दार मोडायचं. बरा का नाही आपली ड्युटी? तुमचं काय चाललंय? झाली का जेवणं बिवणं? सासरं पाटील आले तर सासरं पाटील येडा मारून गेलं, भुईमुग चांगला उगवलं म्हणल्यात. बारीक मोठी बघा या कोपऱ्यात उगवली नव्हती ती मागणं उगवली, पाताळ उताळ झाली हो. पाईपलाईन करण्याना जाण बघा हे सगळं झालंय. एरिया पिन संपत आलाय, डिगनशेला जाऊन मला एरिया ठिकाणं लागतं या, थोडंच राहिले काय दोन चार सारं होत्याला ते होत्याला एरिया आणायचा डिगनशेतनं जाऊन.
दार मोडतो बघा आता मी. मोडलं बघा दार, दार माझी पाण्याचं दार मोडलं, ती तुंबलं दार आणि इकडं लावलं. आता ह्या वाफ्या पाणी चाललंय बघा, थोड्या वेळानं एरिया टाकायचं, एवढे एरिया हाणायचा. थोडं पळावं लागते बघा असं पायानं. पळतच जाते बघा पाणी. पाठची मोटर आहे, सन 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 सनकत जाते. अर्ध्या वाफ्यात पाणी गेलं का मागणं बघा हे पाठी टाकायची, ही बारकी छोटी पाठी आहे तेवढी टाकायची सपाट, म्हणजे आपलं सगळीकडे मिक्स होतं. येस काढाय ना गण काय ना ग, काळी झारमाकापणा होते बघा. दुसरा डोसा हिला पहिला एक हल्ला होता थोडा तर नाशकाची पावडर मारून, आता ना आता ही दुसरा डोसा ह्याला. त्या डोशीत आता ही कंबरला गुडघ्यातनं वरच निघते बघा. आताच लागा लागले गुडघ्या जवळजवळ, मला कंबरला लागते. मसरासनी आता उन्हाळ्यात दिसतं काय नाही, मसरासनी घालाय आलं तरी भरपूर झालं बघा. उन्हाळ्यात दिसतं खायला लागते जनावरासनी. जनावर आहे ते सगळं आहे, दुधाचा पैसा आहे, दूध आहे लेकरा बाळासनी. आता ही पाटी घेतली बघा आपण, बघा एवढा एरिया. आता ही गेली तिथवर गेली बघा, तो का ती तिथवर पाणी गेलंय. असं देश टाकून वतन पाण्यात. आता ही सगळीकडं जाते पसरून हो का, ही पाण्याद्वारे चाललं बघितलं का, ह्याचा अंश सगळीकडे जातो या, ह्याकडंच त्याकडंच पाण्यात. मग मानतं एरिया जोरातच, मग मका उसळून येते या. पहिलं शेतीला ही एरिया ही असलं काय नव्हतं, नुसतं शेणखत दाबून असायचं. पण आता एरिया घातल्याशिवाय मकाच येत नाही, किडी लागतीये सारखं. एक फवारा हाणलाय बघा ह्याला, आता अजून दुसरा अजून हाणा लागेल जर आळी पडली तर. पहिलं काय नव्हतं बघा, ह्या सात आठ वर्षातच बघा ही आळीन फवारा आली होता ना. पहिलं मकाला फवारा म्हणून होता. तर कुणाकुणाची मका एवढी आली सांगा कमेंटमध्ये.